नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तुम्हा सगळ्यांचं आपल्या कोळी Family चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मी आहे दातिवरेला आणि Dativare गावातला हा हळदीचा ब्लॉग मी टाकलेला आहे. पहिला पार्ट ऑलरेडी टाकला आहे आणि हा आहे दुसरा पार्ट. या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला आमची शेवंती मावशी मस्तपैकी वरमाई तयार झालेली आहे. सुंदर असा आपला कोळी गेटअप केला आहे. चला आता तिचे तिचे सुंदर सुंदर असे फोटो काढून घेऊया.
हा कर.
मंडळी, तुम्हाला मी पहिल्या पार्टमध्ये सुद्धा सांगितलं, हे जे Dativare गाव आहे ते येतं Palghar जिल्ह्यामध्ये. Palghar जिल्ह्यामध्ये सफाईला उतरून मी दातिवरेपर्यंत पोहोचली आहे. पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेलच. आणि इकडचा मुख्य व्यवसाय आहे तो मासेमारी आहे. आम्ही सगळे कोळी आहोत, कोळी कम्युनिटीमधून. तर आमच्या इकडचा मुख्य व्यवसाय मासेमारी. तुम्हाला सगळ्या ठिकाणी इथे सुके मासे दिसणार. आणि दातिवरेला खाडी आहे सगळ्या ठिकाणी आणि इथे मासे ना अर्नाळा किंवा वसई इथून आणले जातात आणि ते इथे आणून सुकवले जातात. तो इकडचा पारंपरिक व्यवसाय आहे आणि त्याचीच मस्तपैकी आम्ही इथे शूट केलं मावशीचं. आणि चला आता जायचं आहे वरमाईला घेऊन गावामध्ये, संपूर्ण गाव फिरायला.
हा रुमाल लाव, हा रुमाल तोंड पुसायला लागेल.
मंडळी, तुम्ही माझ्या ब्लॉगमधून बरेच सारे आमच्या कोळी पद्धतीचे रीतिरिवाज बघत असतात आणि हीच ती लग्नाच्या वेळची अजून एक रीत म्हणजे चोळी पातळ. आमच्याकडे या गोष्टीला चोळी पातळ म्हणतात, काही जण वरमाई म्हणतात. पण वरमाई जी रीत म्हणतात ना, तिकडे फक्त नवरा मुलाची आई असते, तिला फक्त तिच्या माहेरी नेऊन आणतात आणि तिला तिथे मानपान दिला जातो. पण म्हणजे मी बिलॉंग करते Palghar जिल्ह्यातून आणि Palghar जिल्ह्यामध्ये आमच्या मांगेला हा समाज आहे. मांगेला कम्युनिटीमधून मी येते आणि आमच्या समाजामध्ये नवरदेवाच्या आई आणि वडील दोघांना सुद्धा हा मानपान दिला जातो. त्या दोघांना सुद्धा वाजत गाजत चोळी पातळसाठी गावामध्ये फिरवलं जातं आणि पहिलं घर म्हणजे तिच्या भावाच्या घरी नेलं जातं आणि तिकडे जाऊन तिला चोळी पातळचा मान दिला जातो. तेच तुमच्याबरोबर मी आता इथे शेअर करते. चला म्हणजे आता आपण Dativare गावामध्ये संपूर्ण धमाल करत नाचत गाजत तिला हा चोळी पातळचा मान देण्यासाठी घेऊन चालत.
मंडळी बघताय ना किती वाजत गाजत नाचत मस्त आम्ही चाललोय आणि खूप मोठं अंतर आहे. ऍक्च्युली मावशी राहते खाडी साईडला Dativare ला आणि तिथून राम मंदिर पर्यंत जायचं होतं आणि तिथे मस्त एवढं मोठी जागा म्हणजे अंतर मिळालं नाचायला, फुल धमाल करत. आणि गाव म्हटलं ना की मस्त मस्त स्पॉट मिळतात, त्यासाठी सगळ्या स्पॉटला मस्त मस्त मावशीचे फोटो काढून घेतलेत. आणि म्हणजे कोळी लुक केला ना त्यावेळेला काहीतरी वेगळंच ग्लो येतो चेहऱ्यावर. तुम्ही बघताय मावशी आणि मावशींचे दोघे खूप सुंदर दिसतात आहेत आणि दोघांचे छान छान असे फोटो काढून घेतले सगळ्या ठिकाणी. चला मंडळी आता आपण जाऊया अं, नाचत नाचत परत.
बंद आहे ताई, इथलं नाही जायला भेटणार. नाही झालं.
एक नंबर, पैसा वसूल. मंडळी तुम्ही बघू शकता आपण पोहोचलोय आता चोळीपात्राची इथे रीत होईल. तुम्ही बघाच कशी रीत असते आमच्यामध्ये. आणि मावशी खरंच खूप धमाल केली मावशीने, Full on नाचून घेतलं. तर आता इथे मामी आहे आपली आणि ती आता ऑप्शन करते मावशी आणि मावशींचं.
आणि मग
जेवले खाल्ले बिल्ले. मला मला इकडे कोण काका दोन मिनिटं थांबा, मी
त्यांना बोलवा.
मला सांग मला काय घेतो. हा घेतो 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 घेतो. हा आहे, काढतो काढतो. आई आई हा बरं मस्त मस्त. हा बसा. ताई इकडे बघा. दादा दादा बस. ताई असं बस बस.
घे.
बरं बरं एकदम चेहरा असं रे.
हसरे मोरा.
असं रे.
परत घे. हे हसरे मोरा.
हा हा चालेल. बस दादा मस्त पैकी. जोक जोक मारू काय? चला हा, हा, हा.
चला.
एकदम मस्त. हा चेहरा असं रे.
रेडी, हसरे मोरा.
अजून अजून एक.
मंडळी कशी वाटली आमच्या Palghar जिल्ह्यातली चोळी पातळची पद्धत? खूप धमाल करतात, खूप मजा येते लग्न कार्यामध्ये. आणि आता आपण आलेलो आहेत मावशींच्या मामाच्या घरी.
काय ग, बरी आहे? मी बरी आहे, तू बरी आहे ना?
ठीक आहे.
गोड गोड घ्या.
अच्छा,
बापरे, मी गाऊनवरच आहे.
आता असू द्या.
किरण घे थोडं. ते सगळ्यांना थोडं.
नाही नाही, बस झाला.
चला.
चला चल मम्मी.
चला.
चला मंडळी, आता आपण निघालोत घरी जायला. रस्त्यामध्ये खूप काळोख झालाय, खूप अंधार झालाय, तर आपण मांडवात जाऊनच घरी जाऊनच बोलूया. आता झाली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी असतो हळदीचा मोठा फंक्शन, मला सगळ्यांना माहिती आहे कोळ्यांच्या घरातला. तर आता सगळे मस्त नाचणार, मजा करणार, धमाल करणार, जेवणार. तर चला आपण आता जाऊया मंडपात. मस्तपैकी रेडी झाली आहे, सकाळपासून ड्रेसवर होती, आता साडी नेसली आहे. तर चला जाऊया, तिथे जाऊनच बोलूया. मंडळी, संध्याकाळच्या वेळेला स्वागत समारंभ असतो, म्हणजे आता उद्या लग्न आहे पण लग्न आहे पुण्याला, त्यामुळे नवरा मुलाला सगळेजण आजच भेटणार, अहेर वगैरे देणार. तर मंडळी आता महतीला खूप भूक लागलेली, मग शेवटी महतीला जेवायला घेऊन आली. चला जेवून घेऊया. जेवणामध्ये बघा भात आहे, चिकन आहे, मासे आहेत, खूप मस्त जेवण आहे सकाळसारखंच. बस आई चिकन घेतलं का गं? मला मला
ब्लाऊज छानच
मस्त वाटलं ना?
थोडस हाताला सैल
नाही, बरं बरोबर वाटतं.
साडी उठून आली आणि त्या ब्लाऊज
थोडा
नाही पाहिजे.
तुम्ही तिथे लगेच. म्हणजे तुम्ही जेवणामध्ये बघू शकता मस्त मावऱ्याचं कालवण आहे आणि त्यावर सुक्या काटाचं सुद्धा कालवण आहे, तेंडली घालून एक नंबर. मग आणि चिकन सुद्धा होतं, पण मावरं असताना चिकन कोण घेणार. मस्त मावऱ्यावर ताव मारलाय. चला या जेवायला. कोणाचा
आपण एवढं केलं.
जेवले का?
तुम्ही जेवले?
हो हो. चला मंडळी, मस्तपैकी जेवून घेतलं. आता जाऊया मांडवात आणि नवरा मुलाला म्हणजे नितेशला भेटूया, अहेर देऊया. माझा फोटो पहिला घ्यायला पाहिजे.
आपण जाऊ चल रूमवर.
जेवली?
हो जेव.
मांडवाच्या एंट्रन्सलाच मस्त सेल्फी पॉईंट होता, सायकल ठेवलेली आणि छान छान आम्ही फोटो काढून घेतले इथे. हॅलो, ए बसायचं नाहीये पागल, अगं बसायचं नाही तिथे.
एक ट्रॉफिक दिसतोय, डेवरावर दिसतोय.
आली व्हिडिओ आता व्हायरल.
आता बस, आता बस, जा आता मामीला घेऊन सायकल.
चालव ना मग ती.
माझी सायकल.
ए भाभी तुम्हाला गाना लगा है.
हा
वाली भाभी तुम्हाला गाना लगा.
हे बंद झालं, हे कॅमेरा कॅमेरा बंद झाले. ए बाय फोटो काढ ना मला, दोन तीन फोटो काढ ना आणि पाठव ना मला.
काय पैसे दिले मला?
कमरेवरच घेते ना डायरेक्ट. फुलदानी.
मग ती माझा फोटो घे त्याच्याबरोबर. असं आई असं पकड.
I love you, I love you.
हे बघ आई इथे अशी उभी राहील, अशी पकड.
वहिनीला नेऊन देता नाही ना दिसत. तो तो ती काय वहिनी बसली तिकडे. ओ भाभी
ज्याला घेऊन जा ना म्हणा.
नाही ना आले बाबा.
Thank you thank you. हे फोटो काढ, हे फोटो काढ,
ए फोटो काढ, फोटो काढ,
फोटो काढ.
टेबल सकट बाहेर आलाय तो.
चला घेऊन चला.
फोटो काढ, फोटो काढ लवकर, फोटो काढ लवकर, लवकर
लवकर काढ फोटो.
हो काढा फोटो काढा तुम्ही, फोटो काढा.
ए आई
पुढे पुढे पुढे.
आता घेतो तोंडांना घेतला
नाही तर काय
बघा काय बोलतात. आता घेतो तोंडात घेतलं तर बाई लगेच. ही गोष्टी आला गोष्टी घेतली आता घेतात.
हलवून टाकला पूर्ण.
गेला.
I love you, I love you. तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ. I love you, I love you.
ए अभिलेषा,
Hi तू तू ते भाऊ घाबरला कोणाला यायला बोलते.
ए अभिलेषा,
अभिलाषा नाही आहे. अभिलाषा नाही रे.
ए मम्मा,
मम्मा पण नाही आहे, मम्मा पण गेली. झाला काढला देऊ यांना. दे आम्हाला.
नाही पडणार, पडलं तर पडलं. हम दोनो, मी आणि माझी जाव.
मध्ये फोटो काढतो.
काय नाही टाकलं तर टाकलं, त्यामध्ये काय आता आपण कोणा चुकीचं जातो का काय? मी आणि माझी जाव लाईफ टाईम.
एकमेकांकडे बघा.
काही रडते का?
डबल सीट डबल सीट घ्या ना.
मी आहे उभी आहे.
साईडला माझे.
छान निघालं काय?
हो हो.
तुला शोधते तू कुठे ती?
अजून जरा जरा मी मी पण नीट दिसू दे ना, मला पण घे ना जरा. फुल धमाल करत आम्ही सेल्फी पॉईंटवर खूप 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 फोटो काढले. चल मावशी बाय. भाऊजीला बोल मी चालली पुण्याला चालली बोलते. भाऊजी भाऊजीला विचार. भाऊजीला बोलव ना. भाऊजी आतमध्ये जा तू. पाय पड पड. भाऊजी मी पुण्याला चालली बोल. चला चला आम्ही चालले. माझ्या तर्फेने तुम्हाला हो ना. Bye Nitesh.
Bye bye.
अशा तऱ्हेने आमचा हळदीचा कार्यक्रम संपला आहे. तर सबस्क्राईब करा.
आता लग्न मस्तपैकी करून ये. चला बाय.
चल बाय.
म्हणजे आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करायचं लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन आपले ब्लॉग येणार आहेत. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.